ज्या स्त्रीचा हा एक भाग मोठा असतो अशा स्त्रीचा नवरा नेहमी सुखी असतो. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्त्रीचा असा कोणता भाग आहे जो मोठा असेल तर त्या स्त्रीचा नवरा हा नेहमी आनंदात, नेहमी सुखी आणि नशीबवान असतो. मित्रांनो, व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आणि मनोरंजक आहे, त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ थोडासुद्धा स्किप करू नका. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरांमध्ये एक नाव्ही राहत होता. तो नाव्ही त्याच्या कार्यामध्ये इतका कुशल नव्हता. तो त्याचं कार्य चांगल्या प्रकारे करत नसे. जो कोणी ग्राहक त्याच्या जवळ येत असे त्याची हजामत किंवा केस तो बरोबर कापत नसे. त्यामुळे हळूहळू लोकांनी त्याच्या दुकानावर जाणं बंद केले. आणि एक दिवस असा आला, त्याच्या दुकानावर एक सुद्धा ग्राहक येत नव्हता. त्यामुळे त्याची परिस्थिती खूपच बिकट होऊ लागली. दुकानावर कोणीही ग्राहक नसल्यामुळे त्याची कमाई आता पूर्णपणे बंद झाली होती, ज्यामुळे घरातील राशनचे सामान आणण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसायचे. त्या नाव्ह्याची बायको होती ती खूपच चलाख स्वभावाची स्त्री होती. नाव्ह्याकडे काम नसल्यामुळे उदरनिर्वाहासाठी नाव्ह्याने एक एक करून घरातील सर्व गोष्टी विकून टाकल्या व आता त्या नव्ह्याकडे फक्त त्याचा वस्तरा शिल्लक राहिला होता. नव्ह्याची बायको नेहमी त्याला बोलत असायची, तू काही कामधंदा करत नाहीस, कुठेतरी जाऊन काहीतरी काम कर, घरामध्ये खाण्यासाठी अन्नाचा दाणा सुद्धा नाही. नाव्ह्याची बायको सतत तिच्या नवऱ्यावर ओरडत असायची, त्याला काहीतरी काम करायला सांगत असायची. परंतु नाव्ह्याला कोणतेही काम धड जमत नव्हतं. नाव्ही म्हणायचा, मला कोणतेही काम नीट जमत नाही, मग यावर मी काय करू शकतो? तेव्हा नाव्ह्याची बायको म्हणाली, मी अशा प्रकारे उपाशी राहू शकत नाही, तुला काहीतरी करावाच लागेल. तेव्हा नाव्ही म्हणाला, मग तूच सांग मी काय करू? तेव्हा नाव्ह्याची बायको म्हणाली, तू राजा जवळ जा आणि राजा जवळून काहीतरी गोष्ट मागून आण. राजाला पुत्र झाला आहे, राजमहालात आनंदाचे वातावरण आहे, त्यामुळे जर तू तिथे गेलास तर राजा तुला रिकाम्या हाताने परत पाठवणार नाही. बायकोचे बोलणे ऐकून नाव्ही राजाकडे जाण्यासाठी निघाला. नाव्ही राजाच्या दरबारात पोहोचला आणि जाऊन राजाला त्याने विनंती केली, हे राजा साहेब, आमच्या घरात खाण्यासाठी अन्न नाही आणि मी जे काम करायचो तिथे सुद्धा ग्राहक माझ्याकडे येत नाही.
आणि म्हणूनच मी तुमच्या जवळ आलो आहे. मला काहीतरी तुम्ही द्या. तेव्हा राजा म्हणाला, अरे काहीतरी म्हणजे काय? तुला काय हवे ते तर सांग. तेव्हा त्याला मोठा प्रश्न पडला की राजाकडे काय मागावं, कारण त्याच्या बायकोने त्याला काय हवं आहे, राजाकडे काय मागावं हे सांगितलं नव्हतं. जर बायकोने त्याला सांगितलं असतं की ही गोष्ट माग, तर त्याने ती गोष्ट राजाकडे मागितली असती. परंतु बायकोने त्याला काहीच सांगितलं नव्हतं, त्यामुळे तो गप्पच राजासमोर उभा होता. त्या नाव्ह्याकडे इतकं डोकं नव्हतं की काही विचार करून तो राजाकडे ती गोष्ट मागेल. तेव्हा नाव्ही राजाला म्हणाला, तुम्हाला जे योग्य वाटेल ती गोष्ट मला द्या. राजा म्हणाला, जमिनीचा तुकडा घेशील का? तेव्हा न्हावी म्हणाला, हो चालेल. राजाने नगरापासून बाहेर असलेली एक जमीन नव्ह्याला देण्याचा हुकूम दिला. नाव्ही आनंदित होऊन घरी परत आला. घरी नव्ह्याची बायको त्याची आतुरतेने वाट पाहत होती. नाव्ही घरात आल्यानंतर लगेचच बायकोने त्याला विचारलं, राजाकडून तू काय आणलं आहेस? ते लवकर मला दे, जेणेकरून मी आपल्यासाठी अन्न शिजवू शकेल. तेव्हा नाव्ही म्हणाला, राजाने मला जमिनीचा एक तुकडा दिला आहे. त्याच्या तोंडून हे शब्द ऐकून नाव्ह्याची बायको खूपच क्रोधित झाली. नव्ह्याची बायको म्हणाली, तुझ्यासारखा मूर्ख माणूस मी पूर्ण आयुष्यात पाहिला नाही. अरे, तू जमीन कशासाठी राजाकडे मागितली? जमिनीवर आपण काय करणार? आपल्याकडे नांगर नाही, बैल नाही, मग त्याच्यावर आपण शेती कसे करणार? तेव्हा नाव्ही म्हणाला, राजाकडे काय मागावं मला काहीच कळत नव्हतं. राजा मला म्हणाला की तुला जमिनीचा तुकडा देऊ का? तेव्हा मी सुद्धा राजाला ठीक आहे असं म्हणालो. व आता तूच विचार कर, आपण त्या जमिनीवर काय करायचं. थोडा वेळ झाल्यानंतर नाव्ह्याच्या बायकोचा राग शांत झाला व तिने विचार केला, जमीन सुद्धा चांगली गोष्ट आहे. जमिनीच्या निमित्ताने आपल्या जवळ काहीतरी असेल. नाव्ह्याची बायको खूपच चलाख आणि हुशार स्त्री होती. ती विचार करू लागली की या जमिनीवर मी काय करू शकते, याच्यावर शेती कशी उगवू शकते. पुढच्या दिवशी नाव्ह्याची बायको नवऱ्यासोबत त्या जमिनीवर पोहोचली. तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं की तू फक्त माझी नक्कल कर. नाव्ह्याच्या बायकोने जमिनीवर इकडे तिकडे फिरण सुरू केले. ती जमिनीला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पाहू लागली. जेव्हा पण तिथून एखादा वाटसरू जात असे तेव्हा ती ताबडतोब खाली बसायची किंवा काहीतरी लपवत आहे असे नाटक करायची, जेणेकरून वाटसरूला असं वाटेल की ही इथे आधी काहीतरी शोधत होती, परंतु मी आलो आहे हे पाहून हिने ती गोष्ट शोधणे बंद केलं आहे. योगायोगाने त्या जमिनीच्या बाजूला एक झाडी होती. त्या झाडीमध्ये 7 चोर लपून नव्ह्याचा आणि नाव्ह्याच्या बायकोचा हा सर्व प्रकार पाहत होते.
ते विचार करू लागले की नक्कीच इथे काहीतरी गडबड आहे. व त्यानंतर त्यांच्यामधील एक चोर नाव्ह्याच्या बायको जवळ आला आणि म्हणाला, ताई, काय झालं आहे? तू इथे काय शोधत आहेस? तुला माझी काही मदत हवी आहे का? नाव्ह्याच्या बायकोने सुरुवातीला तर इकडे तिकडे पाहिले आणि त्यानंतर ती म्हणाली, ही जमीन आमच्या पणजोबांची आहे आणि त्यांनी या जमिनीमध्ये सोन्या चांदीच्या मोहरांनी भरलेला एक मडके गाडून ठेवले आहे आणि मी ते शोधत आहे, परंतु खूप वेळ झाला मला ते मडके सापडतच नाही. जेव्हा माझ्या आजोबांचा देहांत झाला तेव्हा मी खूप छोटी होते, त्यामुळे मी त्यांना ती जागा विचारू शकले नाही की तुम्ही कोणत्या दिशेला कोणत्या ठिकाणी ते मटके ठेवले आहे. परंतु हे वाटसरू, कृपया तुम्ही ही गोष्ट कोणालाही सांगू नका. वाटसरू बनवून जो चोर नाव्ह्याच्या बायको जवळ आला होता तो नाव्ह्याच्या बायकोला म्हणाला, ताई, तू काळजी करू नकोस, मी कोणालाही याबाबत काहीच सांगणार नाही. असं म्हणून तो चोर तिथून जाण्याचे नाटक करू लागला व जाऊन तो त्या झुडपांमध्ये जिथे त्याचे 6 मित्र होते तिथे जाऊन लपून राहिला. त्यानंतर नाव्ह्याची बायको नाव्ह्याला म्हणाली, अहो, आता संध्याकाळ होणार आहे आणि आपल्याला अजून तर ते मडक सापडले नाही. आपण उद्या सकाळी काही मजूर आपल्यासोबत घेऊन येऊ आणि ही सर्व जमीन आपण त्यांच्या मदतीने खांदून काढू, जेणेकरून जिथे कुठे तो मडका ठेवला असेल तो आपल्याला ताबडतोब सापडेल. नाव्ही आणि त्याच्या बायकोचे हे बोलणे 7 चोर झुडपामागे लपून ऐकत होते. जशी रात्र झाली तसे ते चोर झुडपामधून बाहेर आले आणि सर्व मिळून ती जमीन खोदू लागले. पूर्ण रात्र त्या 7 जणांनी मिळून त्या जमिनीला सर्व ठिकाणी खोदल. जमीन अशा प्रकारे झाली जसा त्याच्यावर 4-5 वेळा नांगर चालवला आहे. इतकी मेहनत केल्यानंतर त्या चोरांना त्या जमिनीतून सोन्याने भरलेल्या मडका काय तर एक तुकडा सुद्धा मिळाला नाही. सकाळी नाव्ही आणि त्याची बायको जेव्हा शेतावर गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की जसा तिने विचार केला होता अगदी तसंच घडले आहे. हा सर्व प्रकार पाहून ती खूपच आनंदी झाली. ती लगेचच एका दुकानावर गेली व काही धान्य घेऊन आली. दुकानदाराला तिने सांगितलं की 4 महिन्यानंतर मी त्याला तिप्पट धान्य परत करणार आहे. त्यामुळे दुकानदार सुद्धा खूपच आनंदी झाला व त्याने आनंदाने धान्य नाव्ह्याच्या बायकोला दिल. नाव्ह्याच्या बायकोने काही धान्य जेवण बनवण्यासाठी ठेवले व काही धान्य जमिनीमध्ये पेरल. जे धान्य तिने जमिनीमध्ये पेरल त्यापासून खूपच चांगले पीक आले. कापणी करून जेव्हा त्यामधून धान्य मिळालं तेव्हा ते खूपच जास्त होतं. तिने तिच्या अंगावर असलेले सर्व कर्ज फेडले व शिल्लक राहिलेल्या पैशातून सोन्या चांदीच्या काही मोहरा खरेदी केल्या. हे सर्व होत असताना त्या साथी चोरांचे लक्ष पूर्णपणे त्या नाव्ह्यावर आणि त्याच्या बायकोवर होतं. एके दिवशी ते चोर नाव्ह्याच्या घरी आले आणि नाव्ह्याच्या बायकोला म्हणू लागले, तुम्ही जे पीक काढले आहे त्यामध्ये आमचा सुद्धा हिस्सा आहे.
तुम्हाला हे चांगलं माहीत आहे की त्या जमिनीला खोदून शेती करणे योग्य आम्हीच बनवले आहे. तेव्हा नाव्ह्याची बायको म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं तर होतं की या जमिनीमध्ये सोन्या चांदीच्या मोहराने भरलेले मडके गाडलेले आहे, परंतु तुम्हाला ते मिळवता आले नाही. मी ते मिळवले आहे, ते मडके आता माझ्याजवळ आहे, त्यामुळे तुमचा त्याच्यावर काहीच हक्क नाही. तुम्हाला मी आता काहीच देणार नाही. तेव्हा चोर म्हणाले, तू आम्हाला आमचा हिस्सा देत नाहीस, ठीक आहे, पण आता थोडी सांभाळून राहा, कारण आम्ही आमचा हिस्सा बरोबर हिसकावून घेणार आहोत. व त्यानंतर ते साथी चोर तिथून निघून गेले. परंतु नाव्ह्याच्या बायकोच लक्ष चुकवून त्या 7 चोरांमधील एक चोर त्यांच्या घरामध्ये लपून बसला, जेणेकरून जेव्हा रात्री त्यांचे 6 साथीदार चोरी करण्याच्या उद्देशाने नाव्ह्याच्या घरी येतील तेव्हा त्यांच्यासाठी घराचा दरवाजा उघडू शकेल. परंतु नाव्ह्याची बायको अत्यंत चलाख होती. तिने त्यांच्या घरामध्ये जो एक चोर लपून बसला आहे त्याला पाहिलं होतं व त्याला कसा धडा शिकवता येईल याबद्दल ती विचार करू लागली. दुसरीकडे नाव्ही चोरांनी दिलेल्या धमकीमुळे खूप जास्त घाबरला होता. त्याने त्याच्या बायकोला मोहरांबद्दल विचारले. तेव्हा नाव्ह्याची बायको मुद्दाम चोराला आवाज जाईल अशा स्वरात म्हणाली, दरवाजाच्या मागे जे मडके आहे त्यामध्ये मी सोन्याच्या मोहरा ठेवल्या आहे व त्याच्यावर मी कोणाला काही समजू नये म्हणून मिठाई ठेवली आहे. नाव्ह्याच्या बायकोच हे बोलणे ऐकून चोर खूपच आनंदित झाला. जेव्हा रात्री नवरा बायको झोपली तेव्हा घरामध्ये लपलेल्या त्या चोराने ते मडक उचलल आणि गुपचूप घरातून बाहेर निघून गेला. घरापासून लांब जाऊन ते साथी जण एका झाडाखाली थांबले. जो घरामध्ये चोर थांबला होता तो त्याचे खूपच गुणगान गात होता. तो सांगत होता, मी खूपच हिंमत दाखवून त्या नाव्ह्याच्या घरातून हे मडके घेऊन आलो आहे. या मडक्यामध्ये खूप साऱ्या सोन्याच्या मोहरा आहे आणि या मडक्याच्या वर मिठाई ठेवलेली आहे. नाव्ह्याच्या घरात लपलेला चोर म्हणाला, भावांनो, या मडक्याच्या वर मिठाई ठेवली आहे. आपल्याला आता भूक सुद्धा लागलेली आहे, त्यामुळे आपण ती मिठाई आधी खाऊया, त्यानंतर मडक्यामध्ये असलेल्या मोहरा आपण आपापसात वाटून घेऊ. मित्रांनो, नाव्ह्याची बायको खूपच चलाख होती. तिला माहीत होतं की एक चोर त्यांच्या घरामध्ये लपला आहे, त्यामुळे ती नवऱ्यासोबत खोटे बोलली होती, जेणेकरून त्या चोराला असं वाटेल की खरंच त्या मडक्यामध्ये सोन्याच्या मोहरा आहे. त्या मडक्यामध्ये सोन्याच्या मोहरा नसून फक्त दगड होते आणि वर मिठाईच्या जागी उंदराच्या लेंड्या होत्या. अंधार असल्यामुळे जेव्हा त्या चोरांनी मिठाई समजून उंदराच्या लेंड्या तोंडामध्ये टाकल्या तेव्हा त्यांची खूपच वाईट अवस्था झाली. सातही जणांना नाव्ह्याच्या बायकोवर खूप जास्त राग आला आणि आता त्यांनी ठरवलं की ते या गोष्टीचा बदला घेणार. सकाळी जाऊन त्या सातही जणांनी जेव्हा नाव्ह्याच्या बायकोजवळ त्यांचा हिस्सा मागितला तेव्हा त्या दोघाही नवरा बायकोनी त्यांची खूपच खिल्ली उडवली.
त्यांच्यावर ते हसू लागले की तुम्ही काल रात्री काय खाल्लं? तेव्हा त्या चोरांना आणखी जास्त राग आला आणि ते म्हणाले, आता तर आम्ही तुला सोडणार नाही. तू सावध राहा, तू जे केले आहेस त्याचा बदला आम्ही नक्कीच घेणार आहोत. तू आम्हाला खूप फसवलं आहेस, परंतु आता तू आम्हाला फसवू शकणार नाहीस. आता आमची वेळ आहे, आम्ही तुझ्या या कृत्याचा बदला नक्कीच घेणार. व त्यानंतर ते साथी चोर तिथून निघून गेले. परंतु त्यामधील एक चोर आज सुद्धा नाव्ह्याच्या घरामध्ये कोणालाही न समजता लपून राहिला होता. परंतु नाव्ह्याच्या चलाख बायकोला आज सुद्धा समजलं की त्या सात चोरामधील एक चोर तिच्या घरांमध्ये लपून राहिला आहे. जेव्हा रात्र झाली तेव्हा नाव्ह्याने त्याच्या बायकोला विचारलं, आपण आज धान्य विकून ज्या सोन्याच्या मोहरा बनवल्या होत्या त्या मोहरा तू कुठे ठेवल्या आहेस? त्यांचं काय केलं आहे? तेव्हा नाव्ह्याची बायको म्हणाली, मी त्या सर्व मोहरा एका फडक्यामध्ये बांधून त्याचं गाठोड करून आपल्या जमिनीच्या साईडला जे लिंबाचे झाड आहे त्या झाडावर बांधून ठेवल्या आहेत, जेणेकरून कोणाला या गोष्टीचा संशय येणार नाही की तिथे सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या आहेत. लोकांना तर असेच वाटेल की हा तर हवेमध्ये उडून आलेले एखादे फडके झाडावर अडकले आहे. नाव्ह्याच्या बायकोच्या तोंडून हे सर्व ऐकून चोराला मनातल्या मनात खूपच आनंद झाला. तो हळूच घरातून बाहेर निघून गेला व त्याच्या साथीदारांना जवळ गेला आणि त्यांना सर्व काही त्याने सांगितलं. साथी चोर त्या लिंबाच्या झाडाजवळ पोहोचले. तेव्हा त्यांनी पाहिले की लिंबाच्या झाडावर खरंच काहीतरी लटकलेलं आहे. मित्रांनो, सत्य परिस्थितीत त्या लिंबाच्या झाडावर सोन्या चांदीच्या मोहरांनी भरलेले गाठोड नसून त्यावर मधमाशांचा पोळ होत. परंतु आधार असल्याकारणाने त्यांना तिथे नक्की काय आहे हे काहीच कळत नव्हतं. त्यामुळे त्या चोरांमधील एक चोर झाडावर चढला आणि त्याने त्या पोळ्याला हात लावला. जसा त्या चोराने मधमाशीच्या पोळ्याला हात लावला तशा त्या मधमाशा त्याला चावू लागल्या. त्याच्या पाठीवर, पायावर सर्वत्र मधमाशा चावत होत्या. तेव्हा तो चोर त्या माशांना हटविण्यासाठी इकडे तिकडे हात लावू लागला. तेव्हा खाली उभे असलेल्या चोरांना असं वाटलं की आपला हा साथीदार त्या गाठोड्यामधील मोहरा स्वतःच्या खिशात टाकत आहे, जेणेकरून त्याला आपल्यापेक्षा जास्त मोहरा मिळतील. तेव्हा खाली उभे असलेले साथीदार त्या चोराला म्हणाले, तू मोहरा तुझ्या खिशामध्ये का टाकत आहेस? तेव्हा वर उभा असलेला चोर म्हणाला, मला मुंगी किंवा माशी चावत आहे. त्याच वेळेला एक माशी त्याच्या छातीवर चावली. तेव्हा त्या चोराने लगेचच छातीवर हात ठेवला. तेव्हा बाकीचे चोर म्हणू लागले, तू जे काही करत आहेस त्याची शिक्षा तुला नक्कीच मिळेल. त्यांना असं वाटलं की हा आपला साथीदार आता त्या समोरच्या खिशामध्ये मोहरा ठेवत आहे. त्यानंतर दुसरा चोर झाडावर चढला. तेव्हा मधमाशांनी त्या चोरावर सुद्धा हमला केला. तो सुद्धा इकडे तिकडे हात मारू लागला. खाली उभे असलेले चोर त्यांना ओरडू लागले, थोडी तरी लाज बाळगा, आपण साथीदार आहोत.
आणि तुम्ही आपल्याच हिस्स्यामध्ये चोरी करत आहात. आजपर्यंत आपण सर्व काही वाटून खाल्लं आहे आणि आता थोड्याशा मोहरा दिसल्या तर तुम्ही बेईमान होत आहात. त्यानंतर एकामागोमाग एक सर्व चोर त्या लिंबाच्या झाडावर चढू लागले. असं करून सातही चोर लिंबाच्या झाडावर चढले होते आणि मधमाशांच्या पोळ्यामध्ये सोन्याच्या मोहरा शोधण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी मधमाशांचा पोळा पूर्णपणे नेस्तनाबूत केला होता, ज्यामुळे मधमाशा खूपच क्रोधित झाल्या व त्यांनी त्या सातही चोरांना दंश करून हैराण करून सोडले. त्यांना मधमाशांनी इतकं दंश केलं की त्या सातही चोरांना झाडावरून उतरण सुद्धा शक्य नव्हतं. शेवटी ते सातही जण झाडावरून खाली पडले व त्यानंतर तसेच लंगडत लंगडत वैद्याजवळ पोहोचले. दुसरीकडे नाव्ही आणि त्याची बायको आता आनंदात होते. ते विचार करू लागले की या चोरांना आता चांगलीच अद्दल घडली आहे, आता हे आम्हाला त्रास देणार नाही. परंतु ते चोर अजूनही शांत बसणारे नव्हते. एके दिवशी नाव्ह्याच्या घराची खिडकी उघडी होती व रात्री बाहेरून काहीतरी आवाज आला. तेव्हा नाव्ह्याच्या पत्नीने ओळखलं की नक्कीच हे चोर आहे. सुरुवातीला ती घाबरली, परंतु नंतर तिने विचार केला की आज मी यांना सोडणार नाही. नाव्ह्याच्या पत्नीने तिच्या नवऱ्याचा धारदार वस्त्रा हातामध्ये घेतला आणि जाऊन खिडकीच्या शेजारी उभी राहिली. जेव्हा एका चोराने खिडकीतून आतमध्ये पाहिलं तेव्हा नाव्ह्याच्या पत्नीने जोरात वस्त्रा त्या चोराच्या नाकावर मारला. तो चोर वेदनेने तडफडून मागे सरकला आणि त्याच्या साथीदारांना म्हणाला, काहीतरी धारदार गोष्ट या खिडकीमध्ये टांगलेली आहे, तुम्ही काळजीपूर्वक आतमध्ये जा. अशा प्रकारे एकामागून एक चोर त्या खिडकीमधून डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत होते व नाव्ह्याच्या पत्नीने प्रत्येकाच्या नाकावर धारदार वस्त्र्याने वार केला. अशा प्रकारे 6 चोरांचे नाक तिने कापले होते. शेवटी एक चोर जो वाचला होता तो म्हणाला, एकाचं नाक तरी वाचायला पाहिजे जेणेकरून मी तुमचे उपचार करू शकेल. त्यानंतर ते साथी चोर तिथून निघून गेले. नाव्ह्याच्या बायकोने त्या 6 जणांचे नाक एका पेटीमध्ये ठेवून दिले. नाव्ही आणि नाव्ह्याची बायको आता चोरांच्या बाजूने बेफिकीर झाले होते. ते विचार करत होते, चोरांना आता खूप चांगली शिक्षा मिळाली आहे, ते आता आम्हाला त्रास देणार नाही. दुसरीकडे चोरांना सुद्धा समजलं होतं की ताकदीच्या जोरावर आम्ही नाव्ह्याच्या बायकोपासून काहीच प्राप्त करू शकत नाही. व अखेर ते सर्वजण राजाजवळ गेले आणि राजाला सर्व हकीकत त्यांनी सांगितली. राजाने नाव्ह्याच्या बायकोला बोलावून घेतलं. तेव्हा नाव्ह्याच्या बायकोने सुद्धा तिची कथा खूपच मीठमसाला लावून राजाला सांगितली आणि पुरावा म्हणून कापलेले ते 6 नाक राजाला दाखवले. राजाने जेव्हा हा सर्व प्रकार ऐकला तेव्हा राजा आणि दरबारातील सर्व मंत्री जोरजोरात हसू लागले.
त्यानंतर राजाने नाव्ह्याला त्याच्या दरबारामध्ये काम दिले आणि नाव्ह्याच्या पत्नीला सांगितलं की जेव्हा पण तुला आमची गरज लागेल तेव्हा तू आम्हाला सांग, आम्ही तुझी नेहमी मदत करू. तर अशा प्रकारे नाव्ह्याच्या बायकोच्या चलाकीमुळे नाव्ह्याला राजदरबारात चांगल्या पदावर काम मिळाले. तर दुसरीकडे नाव्ह्याची बायको त्या जमिनीच्या तुकड्यावर शेती करू लागली व अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी धन येत असल्यामुळे नाव्ही हळूहळू श्रीमंत झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे नाव्ह्याच्या पत्नीने तिच्या चलाखीच्या, तिच्या बुद्धीच्या जोरावर तिचा नवरा जो कोणत्याही कामांमध्ये पारंगत नव्हता त्याला सुद्धा राजदरबारात चांगल्या पदावर काम मिळवले आणि चोरांना सुद्धा अद्दल घडवली. तर मित्रांनो, आता आपण पाहूया अशी कोणती गोष्ट आहे जी त्या स्त्रीकडे मोठी असेल तर ती स्त्री नक्कीच तिच्या घराचा उद्धार करू शकते. तर या कथेमध्ये ज्या प्रकारे नाव्ह्याच्या पत्नीकडे उत्तम चातुर्य, बुद्धी आणि चलाखी होती, त्याच प्रकारे ज्या स्त्रीकडे उत्तम बुद्धिमत्ता असते, ज्या स्त्रीची बुद्धी खूप मोठी असते, अशी स्त्री तिच्या घराचा उद्धार ती नक्कीच करत असते. अशा स्त्रीचा नवरा हा नेहमी सुखी असतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.